शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पदाधिकारी मेळावा डोंबिवली पूर्वेतील एका सभागृहात आयोजित करण्यात आला होता या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना नेते अनिल परब आले होते या मेळाव्यात येणाऱ्या महापालिका निवडणुका त्यांची तयारी या तयारीची माहिती घेण्यासाठी आले असून हो याबाबत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याची माहिती पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना देणार असल्याचे अनिल परब यांनी सांगितले निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांमध्ये वेगळा उत्साह असतो तो या ठिकाणी दिसत असून सुद्धा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात असून हळूहळू पुढे सरकू असे अनिल परब यांनी सांगितले तर अहमदाबाद येथे झालेला विमान अपघात हा दुर्दैवी असून यातील मृतांना त्यांनी श्रद्धांजली वाहिली निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह असतो आणि तो उत्साह आज देखील दिसतोय आता निवडणुकांचे वेगवेगळे टप्पे असतात आता सध्या आम्ही पहिल्या टप्प्यावर आहोत हळूहळू पुढच्या टप्प्यांकडे आम्ही सरकू त्या बाबतीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज पदाधिकारी मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये आपल्याला माहित आहे की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका त्यांची तयारी त्याची तयारीची सगळी माहिती घेण्यासाठी मी आज इथे आलोय आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या बाबतीत पक्षप्रमुखांशी त्यांना जी आपण माहिती अपेक्षित आहे त्यांना देण्यासाठी मी मंत्री आणि ठाकरे गटाच्या हे याच्यात अजूनही नक्की काय झालंय ते सगळं कळायच्या अगोदर कुठली प्रतिक्रिया देणं बरोबर नाही परंतु दुर्दैवी अपघात आहे मृतात्म्यांना श्रद्धांजली आहे पक्षातर्फे आणि दुर्दैवी याच्यापेक्षा दुसरा काही शब्द नाही आहे महानगरपालिकेचा ब्युरो रिपोर्ट जनशक्ती डोंबिवली